तुम्ही जा, तुम्ही. आजच्या या भारतीय जनता पार्टी जुन्नर पूर्वच्या बैठकीच्या निमित्तानं या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित असलेले आपले जिल्ह्याचे निवडणूक अधिकारी प्रमोदजी बाणखेले, त्याचबरोबर आंबेगाव तालुक्याचे सन्माननीय अध्यक्ष संदीपजी बाणखेले, त्याचबरोबर पुणे जिल्हा ज्येष्ठ नागरिक आघाडीचे संयोजक काशीनाथजी आवटी, त्याचबरोबर या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी मार्गदर्शन करण्यासाठी उपलब्ध असलेले भारतीय किसान संघ जुन्नर तालुक्याचे सन्माननीय अध्यक्ष बाळासाहेब दाते, आपले विस्तारक मुक्ताजी दाते, त्याचबरोबर माझा सहकारी मित्र रवींद्र हाडवळे असेल, विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक किरणजी तट्टू, त्याचबरोबर माझे सहकारी मित्र आणि या आपल्या गटातील बुलंद आवाज मोहनजी मटाले, त्याचबरोबर आपले सर्वांचे निकटवर्ती आपले भारतीय जनता पार्टीचे खंदे कार्यकर्ते निलेशजी भुजबळ, त्याचबरोबर आमचे लक्ष्मणजी आवटी, अविनाशजी आवटी असतील, आमचा शरद कसाळ या ठिकाणी आलेला आहे. त्याचबरोबर बेल्ला आपल्या राजुरी ग्रामपंचायतीच्या सन्माननीय सदस्य आणि भारतीय जनता पार्टीच्या त्याचबरोबर आशाताईंच्या खांद्या कार्यकर्त्या शीतलताई हाडवळे, आपण सर्वजण आजच्या या बैठकीच्या निमित्तानं उपस्थित झालात. आपणा सर्वांचे या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो. गेल्या महिन्याभरापासून आपल्या पक्षाची एक प्रोग्राम लावला होता की आता आपण तळागाळापासून सुरुवात करणार होतो. आपला पक्ष जरी दिल्लीत आहे, राज्यात आहे, सगळीकडे आहे, परंतु आपल्याला आता सुरुवात गल्लीपासून करायची. त्यामुळे पक्षाने एक जो प्रोग्राम आखला की खाली मंडलापासून त्या ठिकाणी रचना तयार करण्याचं काम पक्षाने हाती घेतलं आणि त्याच्या आदेशानुसार प्रदेशाध्यक्षांच्या आदेशानुसार जिल्हा त्या ठिकाणी काम करतोय. आणि गेल्या महिन्याभरापासून मी असेल, काशीनाथ आवटे असेल, रवी असेल, निलेश असेल, आम्ही सर्वांनी त्या ठिकाणी या दोन्ही गटामध्ये आळे पिंपळवंडी असेल, बेल्ला राजुरी गट असेल, या दोन्ही गटांमध्ये प्रत्येक बूथवर जाऊन त्या ठिकाणी बूथ कमिटी तयार केलेली आहे. प्रत्येक कार्यकर्त्याला भेटलेलो आहे. निश्चित स्वरूपानं संघटना बांधण्यासाठी तो अभ्याससुद्धा आम्हाला चांगला झाला आहे. मध्यंतरीच्या काळात 4-5 वेळा त्या ठिकाणी प्रमोदजी बाणखेले या ठिकाणी ते पण आले, त्यांच्याबरोबर पण दौरा आपण या दोन्ही मतदारसंघामध्ये केला आहेत. मग संघाचे कार्यकर्ते असतील, दलाचे कार्यकर्ते असतील, सर्वांना भेटीगाठी त्यांनी या ठिकाणी केल्या आहेत. आणि त्यातून आपण गेल्या आठवड्यामध्ये एक बैठक घेतली होती की इच्छुकांची आपण मुलाखती घेतल्या होत्या आणि 11 जण त्या ठिकाणी इच्छुक होते. सर्वांच्या मुलाखती आपण घेतल्या. मी तर त्यावेळेस इच्छुक नव्हतो. निलेश भाऊ, मी तर फॉर्म नव्हता भरला. माझा फॉर्म शेवटच्या क्षणी रुपेश केदारींनी भरला, त्याच्यावर सहीसुद्धा आता ठीक आहे, काय असेल ते असेल, परंतु मला सुद्धा असं नव्हतं वाटत की मी जिल्ह्यावर काम करतोय, जिल्ह्याचा उपाध्यक्ष आहे आणि खाली येऊन काम करावं, परंतु पक्षाने दिलेली जबाबदारी आहे. शेवटी आपण काही व्यक्ती केंद्रित किंवा घराणे केंद्रित पक्ष नाही, आपला केंद्रित पक्ष हा विचारधारेचा पक्ष आहे. सर्वांना बरोबर घेऊन पक्ष देईल तो आदेश मानून काम करणारे आपण सर्वजण कार्यकर्ते असल्यामुळं जिल्हाध्यक्षांनी माझ्यावर त्या ठिकाणी जबाबदारी टाकली आणि मला त्या ठिकाणी नकार देता आला नाही. शेवटी त्यांनी जर शब्द टाकला तर आपल्याला त्या ठिकाणी सक्षमपणे उभं राहून आपलं काम पुढं नेणं गरजेचं आहे, हे मानून त्या ठिकाणी मी ही जबाबदारी स्वीकारण्याचं मान्य केलं. आणि आत्ताच प्रमोदजींनी प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब असतील, कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब असतील, यांनी जो सकाळी निर्णय जाहीर केला त्या निर्णयाच्या अनुषंगानं या ठिकाणी डिक्लरेशन आपणा सर्वांच्या समोर या ठिकाणी केलेलं आहे. उद्याच्या काळामध्ये काम करत असताना नक्कीच तुम्ही सर्व मित्र माझे खंबीर साथीदार आहात, एकमेकाच्या खांद्याला खांदा देऊन आपण सर्वजण काम करणार आहात. भारतीय जनता पार्टीचं काम या गटामध्ये, या मंडळामध्ये करायचं म्हटलं तर तसं अवघड आहे. अनेक प्रस्थापित पक्ष या ठिकाणी आहेत, राष्ट्रवादी काँग्रेससारखा पक्ष आहे, शिवसेना आहे, जे अनेक वर्षांपासून या तालुक्यामध्ये रुजलेले आहेत. ते कॉन्ट्रॅक्टर त्यांचे, सरपंच त्यांचे, जिल्हा परिषद त्यांच्या, पंचायत समिती त्यांच्या, सहकार क्षेत्रामध्ये सुद्धा त्यांची पाळंमुळं अतिशय घट्ट आहेत. आणि मग अशा परिस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टीला जर पाय रोवायचे असेल तर निश्चित स्वरूपानं तुमच्या सर्व कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन अतिशय कष्टाने आणि जोमाने काम करायची तयारी माझी आहे. त्याचबरोबर तुम्हीसुद्धा निश्चित स्वरूपानं माझ्या खांद्याला खांदा देऊन त्या ठिकाणी सहकार्य करशाल आणि पक्ष या मंडळामध्ये नंबर 1 आणशाल अशी अपेक्षा आपणा सर्वांकडे व्यक्त करतो. आज जरी मी पदं येतात आणि जातात, हा एक कार्यकाल असतो, टाईम येतो आणि जातो. कोण काय राजकारणात आलं म्हणजे कोण काय तामपत्र घेऊन नाही आलं, शेवटी परिवर्तन हा काळाचा नियम असतो. आज मी मंडल अध्यक्ष आहे, 3 वर्षांनी अजून दुसरा कोण असेल. त्यामुळं या ठिकाणी जरी इच्छुक अनेक जण असेल तरी नाराज होण्याचं काही कारण नाही. पक्षाची एक रचना, पक्षाची एक पद्धत त्या ठिकाणी वेगळी आहे. योग्य त्या ठिकाणी सर्वांना न्याय देण्याचं काम उद्याच्या काळामध्ये आपण करणार आहोत. उद्याच्या सर्व जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका असतील, सहकाराच्या मग मार्केट कमिटी असेल, आपला कारखाना आताच झाले म्हणा, परंतु येणाऱ्या सर्वच निवडणुका ग्रामपंचायत का सदस्यापासून तर अगदी आमदारकीपर्यंत आपल्याला प्रत्येक आपला उमेदवार त्या ठिकाणी निवडणूक, माझी गोष्ट सोडा, पण माझ्या कार्यकर्त्यांनासुद्धा या ठिकाणी सक्षमपणे त्यांना त्यांच्या पायावर उभं राहण्यासाठी पक्षाच्या माध्यमातून जर वेगळी ताकद देण्याचा आपण प्रयत्न केला तर तो खरी गरज आम्हाला आहे. मग विकास कामांच्या माध्यमातून असेल, आमच्या वॉर्ड म्हणजे ग्रामपंचायत सदस्य काय आहेत, सरपंच आहेत या ठिकाणी आपले पेमदऱ्याचे, तर त्यांच्या गावामध्ये जी जी विकास कामं लागतील ती विकास कामं आपला पक्ष सत्तेत आहे, ती विकास कामं करण्यासाठी जर आपण निधीची उपलब्धता आमच्या या मंडळामध्ये चांगल्या पद्धतीने करून दिली तर निश्चित स्वरूपाने आमचे कार्यकर्ते त्या ठिकाणी मोठे होण्यासाठी प्रयत्न होणार आहे.
मी आपणाला शब्द देतो, जिल्हा अध्यक्ष असतील, आशाताई बुचके असतील, संतोष नाना खैरे असतील, या सर्वांनी माझ्यावर जी जबाबदारी टाकलेली आहे त्या जबाबदारीचं सोनं करण्यासाठी निश्चित स्वरूपानं या ठिकाणी काशीनाथ आवटी या आमच्या आहेत, त्यांनीसुद्धा मला भरपूर सहकार्य केलं आणि इथून पुढच्या काळामध्ये त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण या ठिकाणी काम करणार आहोत. या सर्व मंडळी, नेते मंडळींच्या मार्गदर्शनाखाली आपण हा भारतीय जनता पार्टीचा झेंडा या जुन्नर पूर्व तालुक्यात नंबर 1ला निश्चित स्वरूपानं आणू अशी आशा आणि अपेक्षा आपणा सर्वांकडनं व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.